नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. एवढीशी कुरडई तेलात टाकताच दुप्पट फुलली आहे आणि पांढरी शुभ्र खुसखुशीत कुरकुरीत झाली आहे. उन्हाळ्यामधील स्पेशल हा पदार्थ म्हणजे गव्हाची कुरडई. कसे गहू भिजवायचे, किती दिवस पाणी ठेवायचं, कसे बदलायचे, चीक कसा हटवायचा हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण पाच किलो प्रमाणामध्ये कुरडई करणार आहोत. इथे मी पाच किलो गहू घेतले आहे. हे गहू सरबती आहे. कुरडई करण्यासाठी गहू आपल्याला चांगलाच घ्यायचा आहे. आपण गव्हामध्ये पाणी टाकूया. गहू आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. एका पाण्याने हाताने असा चोळून घ्यायचा गहू. गहू धुताना थोडंसं मीठ लावून धुतलं तरी चालतं. गहू आपण एका पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतला आहे. मी इथे एक डबा घेतला आहे. डब्यामध्ये खूप सारं पाणी टाकायचं, एक किंवा दोन कळशा पाणी टाकायचं. धुतलेला गहू डब्यामध्ये टाकूया. सर्व गहू मी या डब्यामध्ये टाकून घेणार आहे. आपल्याला तो छान असा भिजू द्यायचा आहे. गहू भिजवण्यासाठी जास्तच पाणी टाकायचं आहे. गहू टाकल्यानंतर वरती असं पाणी दिसलं पाहिजे, इतपत पाणी टाकायचं. झाकण लावायचं आहे. आपल्याला हे गहू चार दिवस भिजू द्यायचे आहे आणि त्यामधलं रोज पाणी बदलायचं सकाळी, त्यामुळे आपल्या कुरडया पांढऱ्या शुभ्र होतात. चार दिवसांनी बघू शकता गहू आपला छान असा भिजलाय. मी या गव्हाचं रोज पाणी बदललं. ह्या गव्हामधलं तांबूस पाणी निघून जातं, त्यामुळे रोजच बदलायचं. हे गहू आपल्याला चुरून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे, त्यामुळे मी चाळणीमध्ये गहू टाकून घेणार आहे. पाणी त्याचं निथरून घ्यायचं. हे गहू मी मिक्सरमधूनच फिरून घेणार आहे. चमच्याने मिक्सरमध्ये गहू टाकायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढे बसतील तेवढे गहू टाकायचे. थोडंसं पाणी टाकायचं. ऑन ऑफ करत याला फिरून घ्यायचं आहे. छान असा बारीक करून घ्यायचा गहू. बारीक केलेला गहू एका भांड्यामध्ये टाकून घ्यायचा. दळताना थोडंसं पाणी टाकायचं आणि मगच दळायचा.
सर्व गहू मी इथे बारीक करून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यावर थोडं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हा पिळून घ्यायचा आहे गहू. दोन्ही हाताने असा दाबून दाबून पिळून घ्यायचा. हा कोंडा आपल्याला दोन ते तीन पाण्याने छान असा पिळून घ्यायचा आहे. मी सर्व गव्हामधला कोंडा पिळून घेतला आहे. चाळणीने आपण सुरुवातीला गाळून घेऊया. चाळणीने गाळल्यानंतर कोंडा असा आपला वरती राहतो. सर्व मी असंच गाळून घेणार आहे. त्यानंतर एक भांड्याला कॉटनचा कपडा बांधायचा. पुन्हा एकदा चीक आपल्याला गाळून घ्यायचा आहे. कॉटनचा कपडा थोडासा पातळ घ्यायचा म्हणजे पटापट गळून येतो. मी दुसऱ्या भांड्याला साडीचा कपडा बांधला होता. असंच सर्व गाळून घेतला आहे. सर्व चीक मी असाच गाळून घेतला. ठेवायचा आहे. झाकण लावून घ्यायचं. दोन्ही भांड्यामध्ये झाकण लावून घेतलं आहे. ह्या चिकामधला एक दोन तासांनी वरचं वरचं पाणी काढून घ्यायचं. चीक पूर्ण खाली बसला पाहिजे तेव्हाच पाणी काढायचं. रात्रभर चीक असाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी कुरडई करायला घेऊया. मी इथे मोठं पातेलं घेतलं आहे. पातेल्यामध्ये एक लिटरचं तीन पातेले पाणी टाकायचं आहे. मी इथे तीन पातेले पाणी टाकलंय. त्याला झाकण ठेवून उकळी आणायची आहे. गॅस आपला फुल ठेवायचा. चीक चेक करूया. मी याचं दोनदा करून पाणी काढलं होतं आणि अजून दुसरं पाणी टाकलं होतं. आता याच्यावरचं पाणी काढून घ्यायचं आहे. जेवढं तांबूस पाणी असेल तेवढं पाणी काढून घ्यायचं म्हणजे आपला चीक पांढरा शुभ्र होतो. माझ्याकडून जेवढं शक्य होतं तेवढं मी पाणी काढलं. चमच्याने चीक सर्व फोडून घ्यायचा आहे. चीक आपला छान असा घट्ट झालाय, मस्त बसलाय खाली. चीक बघू शकता किती पांढरा शुभ्र आलाय. मी या चिकातलं तीनदा करून पाणी काढलं होतं. चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे. पातेले भरलेला चीक डब्यामध्ये टाकूया. पाच किलो गव्हाचा तीन पातेले चीक भरला आहे. तो सर्व डब्यामध्ये मी ओतून घेतला आहे.
पाणीही छान उकळी आली आहे पाण्याला, त्यामध्ये मीठ टाकायचं. मी इथे दहा चमचे मीठ टाकलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चाटूने. पुन्हा झाकण ठेवायचं. पाण्याला छान अशी कडकडीत उकळी आणायची आहे. पाण्याला छान कडकडीत उकळी आली आहे. पाण्यामध्ये चीक ओतूया. चीक ओतताना काळजी घ्यायची आहे. पातेलं छान घट्ट पकडायचं आणि चीक छान असा घेरून घेरून हटवायचा आहे, त्याला थांबवायचं नाही, नाहीतर त्यामध्ये गिठोळ्या होऊ शकतात. चीक हटताना थांबायचं नाहीये, एकसारखा चीक हटवून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला चीक हटवण्यापुरता फुलच ठेवायचा आहे. चीक बघू शकता घट्ट होत चालला आहे. आवश्यक असेल तर एका पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं गरम, लागलं तरच टाकायचं. चीक हटवताना पॅक पकडायचं आहे पातेलं. सर्व साईडने असं मिक्स करून घ्यायचं आहे. चीक छान हटवला गेला आहे. झाकण ठेवायचं, एक दहा मिनिटं वाफून घ्यायचंय. दहा मिनिटानंतर पुन्हा एकदा चाटूने हट मिक्स करून घ्यायचा आहे. पुन्हा असा घेरून घ्यायचा आहे, चीक खालीवर करून घ्यायचा, म्हणजे मस्त असा शिजतो तो. चीक कच्चा राहिला नाही पाहिजे. मस्त असा सर्व बाजूने मिक्स करून घ्यायचा आहे. चीक मी इथे तीस मिनिटे कमी गॅसवर छान असा शिजून घेतला आहे. चीक कच्चा राहिला तर कुरडाईची तुकडे पडू शकता. चीक शिजला आहे की नाही कसा ओळखायचा? चिकावर अशी चमक येते तेव्हा समजून जायचं की चीक आपला छान असा शिजला आहे. आपण आता कुरडई करायला घेऊया. एका सोऱ्यामध्ये चीक मी चमच्याने टाकून घेतला आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि चीक भरून घ्यायचा आहे. चटका बसू शकतो. तुमच्या आवडीनुसार दोन किंवा तीन घेऱ्याच्या कुरड्या करू शकता. मी अशा तयार केल्या आहे. बारीक ताराच्या कुरड्या तयार केल्या आहे.
सर्व कुरडया करून झाल्या आहे. कुरडया आपल्याला कडक उन्हामध्येच वाळवायच्या, म्हणजे मस्त अशा वाळून जातात त्या. कुरडई आपली बघू शकता किती पांढरं शुभ्र तयार झाली आहे. मी दोन ते तीन सोऱ्याची हिरवी कुरडई केली आहे. मी ह्या कुरडया दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळून घेतल्या, मस्त अशा तयार झाल्या आहे. बघू शकता कुरडईचा तार बघू शकता किती मस्त सुंदर आला आहे. हिरव्या केलेल्या कुरडया पण दाखवते, मस्त अशा तयार झाल्या आहे. गव्हामधलं रोज पाणी बदललं तर कुरडया पांढऱ्या शुभ्रच तयार होतात. रोजच पाणी बदलायचं, त्याच्यावरचं पुन्हा पाणी टाकून द्यायचं. तुम्हाला एक कुरडई तळून दाखवते. कढईमध्ये तेल छान गरम झालं आहे. कुरडई बघू शकता दुप्पट फुलली आहे. किती मस्त पांढरी शुभ्र तळली गेली आहे. हिरवी कुरडई तळून दाखवते. बघू शकता कढई फुल भरली आहे, मस्त अशी तळली आहे. मी कुरडई करताना तुरटीचा अजिबात वापर नाही केला. ही मस्त अशा कुरडया तयार झाल्या आहे. अशा पद्धतीने ह्या कुरडया करून बघा. मी खूप पापडांच्या रेसिपी शेअर केल्या आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, आवडत असेल तर कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.